नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अवैध वाळू वाहतूक करताना जप्त करण्यात आलेले वाहन सोडवण्यासाठी वीस हजाराची लाच मागून तडजोडीने दहा हजार रुपये घेणाऱ्या नायब तहसीलदारासह महसूल सहाय्यकास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. तक्रारदार यांचे टाटा मेगा वाहन सन दोन हजार वीसमध्ये वाळू वाहतूक करताना तहसील कार्यालय सांगोला यांच्याकडून पकडण्यात आले असून सदरचे वाहन जप्त करून तहसीलदार सांगोला यांनी तक्रारदार यांच्या वाहनावर एक लाख तीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुपये शासकीय दंड आकारलाय. सदरचा दंड तक्रारदार यांनी शासकीय चलनाद्वारे भरून त्याची पावती तहसील कार्यालय सांगोला येथे जमा केली. वाळू वाहतुकीच्या अनुषंगाने जप्त करण्यात आलेले वाहन सोडविण्याकरिता उपविभागीय अधिकारी मंगळवेढा यांची परवानगी आवश्यक असल्याने तक्रारदार यांनी उपविभागीय अधिकारी कार्यालय मंगळवेढा येथे वाहन सोडण्याबाबतचा अर्ज सादर केला असून सदर अर्जावरून तक्रारदार यांची वाहन सोडण्याची परवानगी देण्याकरिता उपविभागीय अधिकारी कार्यालय मंगळवेढा येथील प्रकाश सगर, नायब तहसीलदार विवेक ढेरे, पद महसूल सहाय्यक यांनी तक्रारदार यांच्याकडे स्वतःकरिता तसेच उपविभागीय अधिकारी मंगळवेढा यांच्याकरिता म्हणून वीस हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती दहा हजार रुपये लाच स्वीकारण्याची संमती दर्शवली. त्यापैकी पाच हजार रुपये लाच रक्कम विवेक ढेरे यांनी स्वतः स्वीकारल्या. यावरून त्यांना उपविभागीय अधिकारी कार्यालय मंगळवेढा येथे रंगेहात पकडण्यात येऊन त्यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई उमाकांत महाडिक, पोलीस निरीक्षक ए सी बी सोलापूर, पोलीस अंमलदार अतुल धाडणे, सलीम मुल्ला, स्वामीराव जाधव, राहुल गायकवाड, नेमणूक लाप्रवी सोलापूर यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.